नमस्कार शिक्षणप्रेमींनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचे एक पत्र आहे, जी महत्त्वपूर्ण आहे. राज्यामध्ये जिल्हा, तालुका, केंद्र स्तरावर सकारात्मक शिस्त या विषयावर विशेष शिक्षण परिषदेचे आयोजन करण्याबाबत. तर या पत्रामध्ये माननीय मंत्री महोदय शालेय शिक्षण यांचे संदर्भीय पत्र दिलेलं आहे सव्वीस सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे. त्यानुसार निर्देश दिल्यानुसार राज्यातील काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांवर शारीरिक शिक्षेच्या घटना घ घटना समोर येत आहेत. यामुळे समाजात याविषयी चिंता व्यक्त केली जात आहे. तर विद्यार्थ्यांचं मा मानसिक आरोग्य असेल, सुरक्षा असेल, शिक्षक विद्यार्थी नातं बळकट करण्यासाठी सकारात्मक शिस्त ही संकल्पना अत्यावश्यक आहे. त्या अनुषंगाने राज्यातील सर्व जिल्हे, तालुके आणि केंद्र स्तरावर शिक्षण परिषदांमध्ये नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात सकारात्मक शिस्त या विषयावर पंचवीस मिनिटांचे विशेष सत्र आयोजित करण्याबाबत मंत्री माननीय मंत्री महोदय शालेय शिक्षण यांनी निर्देश दिले आहेत. त्यानुसार या काही सूचना आहेत की शिक्षण परिषद कशी आयोजित करावी. शारीरिक शिक्षेबाबत शिक्षण अधिकार अधिनियमातील तरतुदी आणि शिक्षकांची जबाबदारी हा विषय त्या शिक्षण परिषदेत असावा. शिक्षेचे प्रकार आणि स्वरूप, शारीरिक, शाब्दिक, भावनिक, मानसिक तसेच भीती दाखवण्याकरता केलेली कृती या गोष्टीसुद्धा या शिक्षण परिषदेतून शिक्षकांपर्यंत आणि शिक्षकांच्या माध्यमांतून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचाव्यात. शिक्षेचे परिणाम, भीती, न्यूनगंड निर्माण करणे, अबोल होणे, अध्ययन गतीचा वेग मंदावणे, मुले भित्री किंवा आक्रमक होणे हा शिक्षेचा परिणाम असतो. त्यामुळे हे शिक्षकांना शिक्षकांच्या माध्यमातून समाजापर्यंत आणि शिक्षकांनाही शिक्षेचे परिणाम समजणे. शिक्षेचे मनावर आणि मेंदूवर होणारा परिणाम या शिक्षण परिषदेतून चर्चेला जावा. विविध शैक्षणिक विचारवंत आणि त्यांचे सकारात्मक शिस्तीविषयीचे विचार हे सुद्धा या शिक्षण परिषदेतून व्यक्त केले जावेत. या बाबतीत काही शिक्षण विचारवंतांचा आणि सकारात्मक शिस्तीविषयीचे काही महत्त्वपूर्ण विचार या शिक्षकांना या माध्यमातून दिले जावेत. सकारात्मक शिस्त व तत्त्वे आणि त्यांची अंमलबजावणी. सकारात्मक शिस्त म्हणजे काय, त्याची वेगवेगळी तत्त्वे कोणती आणि त्याची अंमलबजावणी कशी करावी या संदर्भात या शिक्षण परिषदेच्या माध्यमातून शिक्षकांना सांगण्यात याव्यात आणि त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत ही सकारात्मक शिस्त पोहोचावी. संवाद, सहकार्य आणि समुपदेशन यावर आधारित वर्ग व्यवस्थापन. तर सध्याच्या काळामध्ये ज्ञानरचनावादी अध्यापन पद्धती आहे आणि शिक्षकाची जी भूमिका आहे ती या ठिकाणी फॅसिलेशन किंवा फॅसिलेशनची आहे आणि फॅसिलेशन किंवा समुपदेशक म्हणून आपण काम करत असताना शिक्षकांनी संवाद, सहकार्य आणि स समुपदेशन कसं करावं यावर आधारित वर्ग व्यवस्थापन कसं करावं या संदर्भात शिक्षकांना या शिक्षण परिषदेतून माहिती मिळावी.
योग्य शिस्तीचे मार्ग कोणते आहेत या संदर्भातही चर्चा व्हावी की योग्य शिस्त दिली तर त्यातून विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक वर्तन पण होईल आणि ती शिस्त ही शिस्त शासनाच्या नियमानुसार आणि विद्यार्थ्यांना शिक्षणापासून परावृत्त होणार नाही किंवा मुलांमध्ये नकारात्मक परिणाम होणार नाही अशी शिस्त असावी. सकारात्मक शिस्तीचे विविध तंत्र आणि उपक्रम या संदर्भात चर्चा केली जावी. तर हा विषयसुद्धा महत्त्वाचा आहे की सकारात्मक शिस्तीचे विविध जे तंत्र असतात, शिक्षकांनी अनेक शिक्षक सकारात्मक शिस्तीतून विद्यार्थ्यांमध्ये एक चांगला सवय लावतात, तसे वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रमही लाभत राबवतात, त्यावरही चर्चा व्हावी. अलीकडील घटनांचा संदर्भ घेऊन शिक्षकांची संवेदनशीलता वाढविणे. अलीकडील समाजमाध्यमांमध्ये किंवा वर्तमानपत्रांमध्ये आपण पाहत असाल की अनेक घटना लहान मुलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत घडत असतात आणि या घटनांचे संदर्भ उदाहरणं देऊन शिक्षकांची संवेदनशीलता वाढविणे हा प्रमुख उद्देशसुद्धा या शिक्षण परिषदेच्या माध्यमातून आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने विकसित केलेले जे मुख्याध्यापक मार्गदर्शिका आहे त्याच्यातील भाग दोनमधील सकारात्मक शिस्त एक आव्हान या लेखाचा आधार घेण्यात यावा आणि या लेखाचं वाचन आणि याच्यावर चर्चासुद्धा या शिक्षण परिषदेच्या माध्यमातून व्हावी. सदर परिषदांचे संक्षिप्त अहवाल दोन दिवसाच्या आत प्रस्तुत कार्यालयाच्या सी पी डी विभागाच्या मेलवर पाठवण्याबाबत माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांचे हे पत्र आहे. एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखालून त्यांच्या सूचनेनुसार आपण महाराष्ट्रातील सर्व शिक्षक आणि शिक्षणप्रेमींपर्यंत हा विषय पोहोचवणार आहोत. तर राज्यामध्ये सकारात्मक शिस्त या विषयावर शिक्षण परिषदेचं आयोजन या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये होईल आणि या संदर्भात निश्चितच विद्यार्थ्यांपर्यंत सकारात्मक शिस्त हा विषय पोहोचेल आणि विद्यार्थ्यांना शाळेत येणे हे कुठल्याही प्रकारची भीती न वाटता, शाळेत येणे हे कुठल्याही प्रकारचा न्यूनगंड न वाटता, शाळेत आल्यानंतर विद्यार्थ्यांवर कुठलाही नकारात्मक परिणाम न होता मुले आनंदाने आनंदाने शिक्षण घेतील आणि विद्यार्थ्यांमध्ये ये योग्य शिस्तीचे जे मार्ग आहेत आणि शिस्त आहे ती सकारात्मक शिस्तसुद्धा लागेल. आपण आतापर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. असेच व्हिडिओ मी आपल्याला देणार आहे. आपण नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये वाट पहा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.